नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला कांद्याच्या पातीचा झुणका दाखवणार आहे. आपण कांद्याची पातची भाजी नेहमीच खातो, तर आज आपण त्याचा झुणका बनवणार आहोत. तर आता पहिली मी कढई गरम करून घेतली व त्यावर आपण 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि आपण आता झुणक्याचं वाटण तयार करतोय. तर त्यासाठी आपण लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. तर आता पाहू शकता असं जाडसर वाटण करायचं आहे. आणि आता आपण जिरीची फोडणी करून घेतली आणि त्यावरती हे वाटण केलेलं मी घालून घेतलं आहे. आणि आता हे आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. सगळं वाटण मी आता टाकून घेतलेलं आहे. भरपूर हिरवी मिरची आणि लसूण असा तिखट मस्त, कारण झुणका हा तिखटच छान वाटतो, टेस्टही खूप चांगली लागते. तर आता पाहू शकता तुम्ही असं लालसर चांगला भाजून झाला आहे आपला. त्यावर मी हे ओला लसूणही थोडासा असा काप करून टाकलेला आहे. तर तोही छान त्याचा वास आपल्याला त्याचा सुगंध येणार आहे त्याच्यामध्ये. तर तोही मी छान परतून घेतला. आणि त्यानंतर आपण ही हिरवीगार कांद्याची पात निवडून चिरून ती स्वच्छ धुवून त्यानंतर आपण चाळणीवर तिचं पाणी निथळून मगच आपण यावर घालून घेतलेली आहे. आणि आपण 1 चमचा यावर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं चांगलं मिक्स करायचं आहे आणि थोडंसं पाथीला पाणी सुटलं की त्यावर आपल्याला वरून बेसन पीठ घालणार आहोत आपण. तुम्ही पाहू शकता जसं आपली पात शिजते तसं तिला पाणी सुटतं. आता पाणी सुटलेलं आहे, तर मी वरच्या बाजूने 1 वाटी असं पसरून आपण बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ लगेच मिक्स करायचं नाही, त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्याला वाफ येऊ द्यायची आहे. म्हणजे वाफेने ते थोडंसं असं शिजलं की त्यानंतर आपल्याला झाकण काढून ते आपल्याला या पाथीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण टाकल्या टाकल्याच जर बेसन पीठ मिक्स केलं असतं तर आपली पात आणि बेसन असं चिकट चिकट झालं असतं, असं मोकळं झालं नसतं. म्हणून आपण ते न हलवता त्याला शिजून दिलेलं आहे. आणि त्यानंतर आता हे आपल्याला असं छान फोडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता थोडंसं आपण स्लो याने जरी केलं तरी ते आरामशीर फुटतं, काही एवढं असं घट्ट होत नाही ते. त्यामुळं तुम्ही चमच्याने अगदी सहज ते फोडू शकता. तर 4-5 मिनटं हे असं आपल्याला हाताने व्यवस्थित चमच्याने त्याला ते बेसन पिठाच्या गुठळ्या फोडून आपल्याला ह्या पाथीमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपली मिरची मसाले सर्व बेसन पिठालाही लागले जातील. आता यावर आपण चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे.
तीही आपण छान सगळीकडे मिक्स करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आता बघा सर्व गुठळ्या आपल्या फुटलेल्या आहेत आणि व्यवस्थित पाथीमध्ये सर्व बेसन पीठ मिक्स झालेलं आहे. आणि खाली बघा तुम्ही, कढई पूर्ण क्लीन झालेली आहे. असं कुठंही आपला झुणका चिकटलेला नाही आहे. खूप मोकळा आणि सुटसुटीत हा झुणका तयार होतो. जर तुम्हाला कधी कुठे प्रवासाला न्यायचा असेल तरी पण तुम्ही असा हा झुणका तयार करून घेऊन जाऊ शकता. तर आपल्याला हा असाच मंद गॅसवरती थोडा 5-6 मिनटं लाल होऊपर्यंत हा आपल्याला शिजू द्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही आता कलर चेंज झालेला आहे आणि छान असा लालसर तो खमंग भाजलेला आहे. खूप सुट्टा असा हा झालेला आहे. तुम्ही असा डाळ भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा चपाती भाजीसोबत, गरम गरम भाकरीसोबत खूप छान लागतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.